Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. उद्योग पंढरीचे नाक असलेल्या चाकण एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी फोफावली असून रक्तरंजित हत्याकांडांनी उद्योग पंढरी ढवळून निघाली. गुन्हेगारीने पुन्हा एकदा डोकेवर काढून धुमाकूळ घालण्यास सुरुवात केल्याने सर्वसामान्य नागरिकांचे धाबे दणाणले आहेत. चाकण एमआयडीसीतील टप्पा क्रमांक दोन मधील वराळे गावच्या हद्दीतील कैलास स्टील या कंपनीच्या मालकावर भर दिवसा अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार करून ठार मारण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. यामुळे एमआयडीसी मधील कंपनी मालक, गुंतवणूकदार आणि उद्योजकांचे धाबे दणाणले असून त्यांच्यात भीती निर्माण झाली आहे. खेड तालुक्यात एमआयडीसीचे चार टप्पे पूर्ण झाले असून पाचव्या टप्प्याची संपादन प्रक्रिया सुरू आहे. याशिवाय डब्ल्यू एम डी सी अंतर्गत देखील कारखाने सुरू आहे. सन दोन हजार तेवीस पर्यंत चाकण पोलीस ठाण्याच्या माध्यमातून एमआयडीसी भागात सुरक्षा पुरवली जात होती. त्यावेळी एमआयडीसीचे मोठे क्षेत्र पाहता पोलिसांचे संख्याबळ अपुरे ठरत होते. त्यामुळे सन दोन हजार तेवीस साली महाळुंगे इंगळे एमआयडीसी या नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर मोठे त्यानंतर मोठे क्षेत्र विभागले गेल्याने आणि पुरेसे पोलीस बळ उपलब्ध झाल्याने एमआयडीसी भागातील गुन्हेगारी काही प्रमाणात रोखली गेली, परंतु ती पूर्णपणे थांबली नाही हे यापूर्वीच्या आणि दोन दिवसांपूर्वी घडलेल्या ताज्या घटनेवरून स्पष्ट झालंय. चाकण एमआयडीसी भागात उद्योजकांना तसेच कंपनी मालकांना धमकावणे, खंडणी मागणे, गाड्या अडवून दादागिरी करणे, राजकीय दबाव टाकत ठेके मिळवणे असे अनेक गैरप्रकार सुरू आहे. महाळुंगे इंगळे येथे काही महिन्यांपूर्वी टोळी युद्धात फायरिंग करण्यात आली होती. त्यापूर्वी वासुली येथील एका उद्योजकावर त्यांच्याच कार्यालयात घुसून हल्ला करण्यात आला होता. वराळे येथील कोरेगाव फाटा परिसरात कंपनी कर्मचाऱ्यांना घेऊन जाणारी बस अडवून कंपनी अधिकाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील वासुली, सुदुंब्रे या भागात काही कारखानदारांना दादागिरीला सामोरं जावं लागलं होतं. अशा अनेक घटना एमआयडीसी भागात राजरोसपणे रात्री अपरात्री घडताय. चाकण पोलीस ठाण्याअंतर्गत एमआयडीसी असताना गुन्हेगारीचे प्रमाण मोठे होते. त्यानंतर महाळुंगे इंगळे येथे एमआयडीसी साठी स्वतंत्र पोलीस स्टेशन अस्तित्वात आल्यानंतर गुन्हेगारीचे प्रमाण कमी झाले होते, परंतु आता पुन्हा ही गुन्हेगारी डोके वर काढू लागली आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये महाळुंगे इंगळे येथे एमआयडीसी साठी स्वतंत्र पोलीस स्टेशन सुरू झाल्यानंतर पुढील प्रमाणे बेकायदेशीर हत्यारे जप्त करण्यात आली होती. तेवीस पिस्तूल, दोन कट्टे, वीस काडतुसे, एकवीस कोयते, पाच तलवारी, तीन सुरे, एक चाकू, एक गुप्ती याप्रमाणे बेकायदेशीर हत्यारे जप्त करण्यात आली. चाकण एमआयडीसी परिसरात बेकायदेशीर पिस्तूलधारी धोकादायक ठरू शकते.
चाकण एमआयडीसी परिसरात बेकायदेशीर पिस्तूलधारी धोकादायक ठरू लागली आहे. यामध्ये परप्रांतीय तरुणांची संख्या मोठी आहे. अवघ्या काही हजारात बेकायदेशीर पिस्तूल विकत मिळत असल्याने अनेक जण अशी हत्यारे जवळ बाळगत आहे. अलीकडच्या काळात तरुणांमध्ये भाईगिरीची मोठी क्रेज निर्माण झाल्याने त्यांच्याकडून बेकायदेशीर हत्यारे वापरून समाजात दादागिरी केली जाते. यासाठी पोलिसांनी अलर्ट राहिलं पाहिजे. दुसऱ्या राज्यात गुन्हे करून या ठिकाणी राहणाऱ्यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. लोकांची डोकेदुखी ठरणाऱ्या गुंडांना शोधून आणि स्थानिक पातळीवर त्यांना मदत करणाऱ्या स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ही शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची गरज आहे, असे विशाल भाऊ तोडवे म्हणाले. गुन्हेगारी सारख्या घटना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने अलर्ट राहिलं पाहिजे. अशा घटना वारंवार घडल्या तर परकीय गुंतवणुकीवर याचा विपरीत परिणाम होईल. पोलिसांनी याबाबत बैठक घेऊन उद्योजकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे अपेक्षित आहे. दिलीप बटवाल, सचिव, चाकण इंडस्ट्रीज असोसिएशन यांनी म्हटलंय. खोली मालकांनी भाडेकरूंची इत्यंभूत माहिती पोलीस प्रशासनाला देणे अत्यंत गरजेचे आहे. फ्लॅट धारक, कंपनी चालक, कारखानदारांनी आपापल्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं हिताचं आहे. पोलीस प्रशासन आपणास सहकार्य करण्यास सदैव कटिबद्ध राहील, असे नितीन गीते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, महाळुंगे इंगळे पोलीस स्टेशन यांनी सांगितलंय. संध्या लाईव्ह सिटी प्रतिनिधी अशोक टिळेकर, चाकण. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.